नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपल्याला बनवायची आहे एक कांदा आणि टोमॅटोपासून झटपट रेसिपी. मुलांनाही आवडेल आणि मोठ्यांनाही आवडेल. तुम्हाला कधी सकाळी उठायला उशीर झाला, भाजी चपाती बनवायला वेळ नसेल तर नक्कीच ही रेसिपी करून पहा. हेल्दीसुद्धा आहे आणि खायला खमंग रुचकर आहे. मोठ्यांच्याही टिफिनमध्ये देऊ शकता, लहानांनाही देऊ शकता, अशी रेसिपी आहे आणि नक्की करून पहा. मुलांना तर आवडेलच, पण नाश्त्यासाठी तुम्ही ही रेसिपी करू शकता, एवढी भन्नाट रेसिपी आहे. एक कांदा कापून घेतलेला घातला आहे, टॅमॅटो घातला कापून घेतलेला आणि कोथिंबीरही आहे तीसुद्धा आपण कापून घेतली आहे. आता ओवा हातावर चोळून आपल्याला घालायचा आहे. थोडीशी हळद घालायची आहे. आता घरगुती मसाला आहे आणि थोडा गरम मसाला, जिरं पावडर तीसुद्धा घालून घेतलेली आहे आणि चवीनुसार मीठ. मैत्रिणींनो, आपल्याला एक वाटी तांदळापासून रेसिपी बनवायची आहे. एक वाटी तांदळाचं पीठ घातलेलं आहे आणि 2 चमचे असं बेसन पीठ घातलेलं आहे. जास्त काही घालायचं नाही. एवढ्या रेसिपीला 2 मुलांच्या टिफिनला किंवा 2 माणसांच्या नाश्त्यासाठी अगदी भरपूर ही होते एक वाटी तांदळापासून. आता आपण एक वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, त्याला आपल्याला 3 वाट्या असं पाणी घालायचं आहे. त्याच वाटीने 3 वाट्या पाणी घालायचं आहे आणि थोडं थोडं करून घालायचं आहे. सगळं एकदम पाणी ओतायचं नाही, आपल्या पिठाला गुठळ्या होऊ नये म्हणून हलवत हलवत थोडं थोडं पाणी ओतायचं आहे. छान सरसरीत बॅटर करून घ्यायचं आहे, जास्त घट्टही नाही आणि पातळही नाही, असं छान आपल्याला करून घ्यायचं आहे. झालेलं आहे 3 वाट्या पाणी घालून आणि आपलं बॅटरही रेडी झालेलं आहे. आता एक नॉर्मल तवा ठेवलेला आहे. आपल्याला नेरलेपचा तवा किंवा बिडाचा तवा असं काही ठेवायचं नाही. आपण रोजचा तवा किंवा चपाती करतो, भाकरी करतो, त्याच तव्यावरती सुद्धा एकदम मस्त अशी रेसिपी होते. आता तेल लावून घेतलेलं आहे त्याला, पहा तव्याला छान असं, आणि गरमही झालेला आहे तवा. आता तवा गरम झाल्यानंतरच घालायचा आहे, थंड याच्यावरती घालायचं नाही. पहा आता आपण पीठ घेतलेलं आहे, ते सरसरीत आहे, त्याच्यामुळे छान असं पडतंय ते आणि मस्त जाळीदार आपला डोसा किंवा धिरडे होणार आहे. करून पहा, नक्कीच आवडेल तुम्हाला. आणि थोडंसं वरून सुकल्यानंतर पीठ आपल्याला बाजूनी तेल घालायचं आहे. तुम्हाला बटर किंवा तूप घालायचं असलं तरीसुद्धा घालू शकता. मैत्रिणो, पलटी करायची घाई करायची नाही. वरून जेव्हा सगळं बॅटर सुकेल तेव्हाच आपण पलटी करायचं, म्हणजे ते आपल्या कडासुद्धा सुटल्या जातात आणि झटपट पलटी व्हायला मदत होते. अजिबात खाली असं चिटकत नाही ते, इतकी छान रेसिपी होते. आता मी वरून साजूक तूप घातलेलं आहे. तुम्हाला वाटलं तर बटर घाला किंवा चीजसुद्धा किसून घालू शकता. एवढी छान जाळीदार आपला डोसा किंवा धिरडे होतात. नक्कीच करून पहा आणि रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. मैत्रिणो, इथपर्यंत व्हिडिओ तुम्ही पाहिला तर नक्कीच तुम्हाला आवडला असेल तर कमेंटही जरूर करा आणि मुलाबाळांना टिफिनसाठी किंवा मोठ्यांना नाश्त्यासाठी नक्की करून पहा. अगदी हेल्दी रेसिपी आहे आणि घरच्या साहित्यामधून तुमच्या घरात दुसरं काही नसलं तर फक्त एक टोमॅटो आणि कांद्यापासून असं मस्त रेसिपी होणारी आहे. झटपट, काही साहित्य वेगळं घालायची गरज नाही. ह्याच साहित्यामध्ये अगदी खमंग रुचकर होते. आता दुसरंसुद्धा घालून घेतलेलं आहे, ते सुद्धा आपल्याला छान असं सुकून द्यायचं आहे वरचं पीठ आणि तूप घालून पलटी करायचं आहे. मैत्रिणींनो, आपाप कडावरती होतात, आपल्याला काही असं खरडायची वगैरे गरज लागत नाही. इतकी छान जाळीदार आपल्या डोसा होतो किंवा धिरडे. नक्कीच करून पहा आणि एक कमेंट जरूर कळवा. आणि इथपर्यंत तुम्ही व्हिडिओ पाहिला त्याच्याबद्दल धन्यवाद. नक्कीच पाहत जा माझे व्हिडिओ. तुम्हाला आवडले असते तर त्याच्यामध्ये काही वेगळं करायचं असेल, सांगायचं असेल ते सुद्धा तुम्ही सांगू शकता. हे आपलं घरचंच चॅनल आहे असं समजून व्हिडिओ पाहत जा आणि कमेंट करत जा. तुमच्या मैत्रिणींसोबतसुद्धा हा व्हिडिओ शेअर केला तर त्यांनासुद्धा सांगा. जर रेसिपी आवडत असल्या तर नक्कीच बेल बटन दाबा, बाजूला आहे ते, म्हणजे माझी रेसिपी तुमच्यापर्यंत रोज पोचत जाईल. आता झालेले आपले करून आता सॉस घेतलेला आहे. तुम्ही चटणीसुद्धा घेऊ शकता किंवा काही नाही घेतलं तरी सुद्धा असंही खाऊ शकता. असा पदार्थ झालेला आहे. कलरही सुंदर आलेला आहे आणि तेवढंच रुचकर आणि खमंग झालेलं आहे. मैत्रिणी, तुम्ही टिफिनसाठी करा किंवा नाश्त्यासाठी करा. सकाळी जर उशीर होत असला तर हा पदार्थ नक्कीच भारी वाटणारा आहे, जाळीदार असा आणि खायला खमंग. आता वाढून घेतलेला आहे. आता मी टिफिनलासुद्धा मुलांना देणार आहे.
तुम्ही सॉसबरोबर खा किंवा चटणीबरोबर खा किंवा संध्याकाळी तुम्हाला भूक लागली असेल तर नक्कीच हा पदार्थ करून चहाबरोबरसुद्धा तुम्ही घेऊ शकता. एवढा पदार्थ पटकन झटकन होणारा आहे, 5 मिनिटात रेसिपी तयार. आणि आता मी टिफिन भरते पहा, मुलाची, नातवाची. मुलं तर मोठी आहेत पण नातूसुद्धा आहेत मला. त्यांचा टिफिन भरून दिलेला आहे. त्यांना तर हा पदार्थ खूप आवडतो. हमेशा मी करते त्यांच्यासाठी झटपट. चपाती खायला कंटाळा आला, भाजी चपाती, तर हे असं करून द्या, नक्कीच आवडेल तुमच्याही मुलांना, नातवंडाला. आता मी तुम्हाला सांगणार आहे स्वास्थ्यम आयुर्वेदिक सेंटर, विरार वेस्ट स्टेशनजवळ. अगदी तुमच्या मनाचे समाधान नक्कीच होईल आणि कधीतरी येऊन भेट द्या. बाय.